गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशन हद्दीत तसेच केशोरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात काही पानटपऱ्यांवरती अवैध सट्टापट्टी व दारूधंदे खुलेआम सुरू असून त्यामुळे परिसरात कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या प्रकरणी ठोस कारवाई होत नसल्यानं उत्पादन शुल्क विभाग व केशोरी पोलिसांचं याकडे दुर्लक्ष आहे की आशीर्वाद आहे असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. प्राप्त माहितीनुसार तालुक्यातील ग्रामीण भागात अनेक ठिकाणी सट्टा जुगार अड्डे दिवसाढवळे सुरू असून अवैध दारूची वाहतूक विक्री जोमात सुरू आहे. परिणामी तरुण पिढी दारूच्या विळख्यात व सट्ट्यामुळे कुटुंबाचं आर्थिक नुकसान होत असून अनेक कुटुंबांचं आर्थिक नुकसान, सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त होत असल्याचं वास्तव समोर येत आहे. या प्रकाराबाबत नागरिकांमध्ये तीव्र चर्चा सुरू असून वारंवार तक्रारी करून देखील ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप होतोय. एका दोन ठिकाणी लहान व्यक्तींवर कारवाई झाली तरी ती केवळ दिखाऊ ठरत असल्याचं बोललं जातं. मुख्य सूत्रधार मोकाट फिरत असल्यानं संबंधित प्रशासनाच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर केशोरी पोलिसांनी व उत्पादन शुल्क विभागानं तात्काळ विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करावी, दोषींवर गुन्हे दाखल करावेत आणि परिसरात कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली. तसेच केशोरी पोलीस स्टेशन येथील काही पोलीस कर्मचारी मुख्यालयी राहत नसून बाहेरून अपडाऊन करत असल्याचा आरोप, अशा कर्मचाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.